Hello, good morning. आज आहे रक्षाबंधन. सर्वांना रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज पहिली राखी श्री भगवंत श्रीकृष्णाला बांधायची आहे. आणि आम्ही एवढ्या सुंदर अशा ॲट्रॅक्टिव्ह राख्या आपल्या आश्रमात बनवल्या आहे सगळ्या आजींच्या आणि आपल्या ज्या मनोरुग्ण आणि बेवारस मुली आहेत त्यांच्या हातून, की त्यांना काहीतरी एक छंद पण आणि काहीतरी थोडंसं ॲक्टिव्हिटी. तर ह्या इतक्या छान छान राख्या आम्ही स्वतः हाताने बनवल्या आहेत आणि त्यांना शिकवल्या आहेत. तर यावेळेस स्टॉल नाही लावला आम्ही, पण म्हणलं यावेळेस आपण आपल्या घरगुती वापरासाठीच करूया. आश्रमात पण खूप सगळ्यांना राख्या बांधायच्या असतात. तर प्रथम रक्षाबंधनाची सुरुवात बाळकृष्णापासूनच करणार आहोत. आपला सगळ्यांचा लाडला कन्हैया. आणि सर्वांना पुन्हा एकदा रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्ही तुमचं रक्षाबंधन कसं साजरी करणार आहे? उभा असणारा आपला भाऊराया म्हणजेच श्रीकृष्ण कन्हैया आणि सगळ्यांचा लाडला. तुम्ही कशी केली तुमची रक्षाबंधन साजरी, मला नक्की सांगा. आपले ब्रह्मांड नायक म्हणजे स्वामी. आणि आज इथूनही रक्षाबंधनची आम्ही सुरुवात करत आहोत. श्री स्वामी समर्थ, जे नेहमीच आपल्या पाठीशी उभे असतात आणि आपलं रक्षण करत असतात. कोणतीही अडचण आली आयुष्यात तर ती आपल्या सोडवत असतात, म्हणजेच आपले स्वामी समर्थ. ही स्वामींची मूर्ती आम्ही घरात पण बसवली आहे, कारण 24 तास आपल्या डोळ्यासमोर स्वामी राहतील म्हणूनच. आणि आश्रमात पण सेम अशीच मूर्ती आहे. श्री स्वामी समर्थ.
बसून हे करते.
हॅपी रक्षाबंधन. आज आहे रक्षाबंधन, बहिणीने भावाला ओवाळण्याचा दिवस आणि भावाचं म्हणजे बहिणीच्या पाठीमागे ठामपणे उभं राहून त्याचं रक्षण करण्याचा दिवस. करणार ना आरव? तर आज आम्ही सेलिब्रेशन करत आहोत रक्षाबंधन. सर्वांना रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आमच्या बहिणाबाईंनी कोणती राखी बांधवली आरव, दाखव.
अशा प्रकारे आम्ही घरगुती छान राखी तयार केली आहे. अरे दाखव राखी जरा. आम्ही गिफ्ट आणलं आहे. दे आरव. हा? तर आम्ही आणला आहे गिफ्ट ताईसाठी आणि जे तिला पाहिजे होतं ते. बघा आमची ताई किती खुश झाली आहे. हॅपी रक्षाबंधन बोल की. बोला. लाजतोस काय? अरे किती लाजतोय, किती लाजतोय. हॅपी रक्षाबंधन दीदी. बघूयात काय दिलंय दादाने गिफ्ट. ओहो,
कसं उघडायचं हे?
अशा प्रकारे आमच्या इथे रक्षाबंधन छान चालू आहे. आमचं चिकू पण आलं बघायला काय दिलंय. त्याला भाजेला आरो. आवडलं का दीदी गिफ्ट? तुला जे हवं होतं तेच आहे ना आरो?
हे कसं लावतात?
नाही का फोल्ड करून. अशा प्रकारे आमचं छान छान रक्षाबंधन झालं गिफ्ट देऊन. एवढं मोठं दाखव.
मी त्याला साखर दिली की.
असं मस्त आम्ही गिफ्ट दिला आहे दीदीला. तर कसा वाटला तुम्हाला आमचा रक्षाबंधनाचा व्हिडिओ? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अस्मिताला.